नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचा कलर ग्रे आहे, तर तुम्ही बघू शकता मी इथे ग्रे कलरची साडी घातली आहे. ही साडी मी ॲमेझॉनवरून घेतली होती, काहीतरी 400-500 रुपयाला, बरेच वर्ष झाले. आतापर्यंत मी बऱ्याच मैत्रिणींच्या तोंडून वगैरे ऐकलं आहे की माझं धान जे आहे ते चांगलं उगत नाही, चांगलं येत नाही. परंतु माझा स्वतःचा पहिल्यापासून हा एक्सपिरियन्स राहिला आहे की मी घटासाठी पेरलेलं धान खूप छान उगतं, खूप छान येतं. मागच्या वर्षी बघा मी 6व्या दिवशी घटाची स्थापना केली होती, कारण मला अडचण होती, त्याच्यामुळे 4-5 दिवसामध्ये खूप छान उगलं होतं. तसं होण्यामागे काही नाही तर काही कारण असतं. तर आपण उगाचच शंका कुशंका करत असतो. आता ह्या घरामध्ये जिथे माझा घट बसवला आहे ना, तिथे मला रिअलाईज झालं की तिथे बिलकुल हवा लागायला काही मार्गच नाही घटाच्या तिथे. आणि त्याच्यामुळे पहिल्यांदी इतक्या वर्षामध्ये, म्हणजे आता 27 वर्षापासून मी घटस्थापना करते, तर पहिल्यांदी असं झालं की आलंय माझं, छान आलंय धान, पण इतकं पण असं छान नाही आलं. आणि पहिल्यांदी त्याच्यामध्ये ना थोडीशी अशी बुरशी, बुरशी झालं म्हणतो ती, थोडीशी बुरशी पडली आहे. तर मग मी विचार केला की असं का घडलं, पहिल्यांदाच घडलं, तर मे बी तिथे हवा लागत नाही. तुमच्याही घटाच्या बाबतीत तसंच होत असेल. तर विनाकारण शंका कुशंका करत नका जाऊ, जो की आपल्या स्त्रियांचा स्वभाव असतो. तर असं काही नाही तर काही कारण असतं ज्याच्यामुळे आपलं धान चांगलं उगत नसेल. तर हेच मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला मी माझंसुद्धा घट दाखवते आणि ती आलेली बुरशी पण दाखवते. तर हे बघा, इतकं असं दाट उगलं नाही आहे, नाही तर कधीच असं होत नाही. फर्स्ट टाईम असं झालं आहे की खूप छान असं दाट नाही उगलं ते. आणि थोडीशी त्याच्यामध्ये हे बघा फंगस पण झाले, बुरशी पण लागली आहे. तर असं होतं कधी कधी.